बळीराजाचा आवडता असा बेंदूर सणानिमित्त आज साताऱ्यातील करंजे येथे मोठ्या उत्साहात आणि डीजेच्या दणक्यात वाजत गाजत बैलांची मिरवणूक काढण्यात आली. शर्यतीचे शौकीन असलेल्या गरुड ग्रुप करंजेतर्फे या मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले. या मिरवणुकीत शर्यतीचे अनेक मैदाने गाजवलेले आणि नावाजलेले डमरू, भारत, बावऱ्या, शंकर आदी बैलांची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने करंजे येथील तरुण आणि शेतकरी तसेच बैलप्रेमी नागरिक उपस्थित होते.
नमस्कार, मी अनिकेत गणेश किर्दत. आम्ही आमचं गाव करंजे. आमची 14-15 वर्ष झाले म्हणजे आम्ही बेंदूर हा सण साजरा करतो प्रत्येक वर्षी. आमचा सातारचा राजा मित्र समूह हा ग्रुप आहे. या ग्रुपतर्फे तसेच गरुड ग्रुप करंजे यातर्फे आम्ही सर्व मिळून मित्र एकत्र येऊन हा बेंदूर हा सण प्रत्येक वर्षी साजरा करतो. हा आमचा भारत बैल. हा भारत बैल हा पब्लिकने जास्त पळतो. हा पेडगावमध्ये एक 800 गाडीत राहिलेला बैल आहे. परत त्याबरोबर डबरमाळा असे भरपूर बिनजोड आहेत बैलाच्या. एक कमीत कमी एक गेल्या सीझन म्हणजे एक दोन बैल एक 4 वर्षाचा आहे. 4 वर्षाचा बैलाने एक 60 एक बिनजोड केलेले आहेत. एक 60 एक बिनजोड बैला झालेले आहेत. तसंच बैल आपले मथुर बैल आहे मुंबईचा राहुलभाई पाटील यांचा, त्याच्याबरोबर पण पळलेला बैल आहे ह्यो. भारत.
म्हणजे एकंदरीत आज सेलिब्रिटी बैलांची तुमची मिरवणूक आणताय.
हा हा
दादा, काय सांगाल तुम्ही? अजून पहिले कुठली कुठली सामील झालेली आहे?
माझं नाव सिद्धांत संजय किर्दत. आम्ही प्रॉपर गाव आमचं करंजे. आमची म्हणजे तशी बरीच बैल आहेत, पण आता ही चार बैल आहेत. बैल सगळी चांगली पळतात आणि सगळी नावारूपातली बैल आहेत. आणि दरवर्षी आता मागं डमरू आहे, शंकर आहे आणि बावरे आहे आणि हा भारत आहे.
कुठले काय काय नावाने ओळखलं जातं?
बैल चारही चांगली पळतात, पब्लिकने पळतात बैल.
आता आमच्या मागे एक डमरू बैल आहे, या तुम्हाला दाखवतो. डमरू आहे आमचा एक दुसरा डमरू एक बैल आहे. तो बैल आमचा एक आता 16 वर्ष झाले पळतोय. तो बैल म्हणजे त्यानं असं कोणतीच गाडी ठेवली नाही मुंबईत की त्या बैलानं म्हणजे गाडी मारायची राहिली त्या बैलाकडनं. त्यानं जे जे मोठे मुंबईत नाव होतं ना ते प्रत्येक नावावर त्यानं नाव फिरवलेलं आहे. तो बैल म्हणजे त्या बैलाच्या म्हणजे आजपर्यंत बैलानं म्हणजे इतक्या आनंदाचे क्षण दिले ती की म्हणजे त्यानं म्हणजे कोणाची अशी म्हणजे आपल्याला इच्छा आहे की याची गाडी आपल्याला मग करायची आणि त्या बैलांना आपण ती गाडी धरली आणि त्या बैलांना कधी कमी पण आपल्याला दिलाय. असं आपल्या आयुष्यात म्हणजे आज कसा क्षण आपल्याला कधी आला नाही त्या बैलाकडनं.
एकंदरीत बैलांनी तुमच्या जीवनामध्ये, आयुष्यामध्ये आनंद आणलेले आहे आणि तोच आनंद तुम्ही परतफेड करण्यासाठी आज मोठ्या प्रमाणात.
हा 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 आमचा.
दरवर्षी आम्ही करतो. बैलांनी आम्हाला भरपूर काय दिलंय, त्यामुळे हा दिवस आम्ही बैलांसाठी 100% ताकदी.
दिवशी आमचे सर्व मित्रपरिवार म्हणजे एक आता आमचे बंधू योगेश किर्दत म्हणा, हे महाराष्ट्र केसरी गरुड बैलाचे मालक, आमचा सगळ्यात जुना बैल गरुड, ज्याच्यापासून आमचं म्हणजे एक गावाला आमची आवड निर्माण झालेली, त्याचे मालक, त्याचं आमची सगळी पोरं आता हे प्रतीक किर्दत, हे रुद्र गरुड बैल आमच्यातला आहे, त्याचे मालक, तसे सर्व पोरं आहेत नाही. आता या बबलू हिंद केसरी तुम्हाला सांगतो, साहिल ही की तुम्हाला सांगतो, त्यांचा बैल पुसेगावात सुंदर हिंद केसरी तीन पायावर बैल पळायचा, एक कमीत कमी 301 नंबर आहेत बैलाचे. त्या बैलानं पुसेगावमध्ये असं एक पण मैदान झालं नाही की ते बैल गुलालात राहिला नाही, म्हणजे एवढा बैल मोठा नावातला. त्याच्या मालक हिंद केसरी पुसेगाव, शिवराज ट्रॅव्हल्स पुसेगाव म्हणून त्यांचं नाव, ते म्हणजे पुसेगाववरून आले आपल्या बेंद्रासाठी. असे भरपूर बाहेरचे मित्र आहेत, सरकारची आले ती कोंडव्यातली भरपूर आमचे आमचे आजोबा लांब लांब पोरं या बेंदूर सणाला आमची एकत्र येतात सगळी पोरं.
मुंबईची पण मथुरची सगळी टीम थोड्याच वेळात आता येणार आहे इथं. मुंबईचा जो मथुर बैल आहे त्याची सगळी टीम थोड्या वेळात इथं येणार आहे. सगळी नावाजलेली बैलवाली, सगळी मित्रपरिवार आमची या बेंद्राला हजर असतात दरवर्षी.
त्या विनंतीला मान देऊन तुमचे मित्र परिवार सगळे बैल
आमच्या सगळे सगळे येतात, सगळे असतात.
सर्व आहेत, सर्व आहेत पहिल्यापासून आमची.
करंजामध्ये मोठ्या प्रमाणात बैलाचा हा सण साजरा होतो.
हो, पहिल्यापासूनच मोठ्या प्रमाणात बेंदूर आम्ही सण हा साजरा करतो.